मंडळी, नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये जर तुम्हाला हलकं फुलकं जाळीदार आणि मस्त टेस्टी असं काहीतरी हेल्दी असं खायचं असेल तर आजची ही इडलीची रेसिपी तुमच्यासाठीच आहे. कारण नेहमीची साबुदाण्याची खिचडी, साबुदाणा वडा किंवा मग तेलकट तळलेलं खाऊन कंटाळा आलेला असतो, तेव्हा तुम्ही अशा पद्धतीची झटपट 10 ते 15 मिनिटात तयार होणारी ही उपवासाची नवरात्री स्पेशल जी इडलीची रेसिपी आहे ती नक्की करून बघा. चला तर पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथे मिक्सरला एक पीठ तयार करून घ्यायचं आहे की ज्यापासून आपण इडली बनवणार आहोत. तर एक वाटी मी इथे भगर घेतलेली आहे, कच्ची भगर आहे. त्यानंतर मी इथे 2 चमचे साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा तुम्ही जास्तही घेऊ शकता, पण इथे 2च चमचे घ्यायचे. जास्त साबुदाणा झाला तर मग इडली चिवट होते. तर छान मिक्सरला याला मस्त बारीक पावडर होईपर्यंत ग्राइंड करून घ्यायचं आहे. खूप जास्त फाईन नाही, खूप जास्त रवाळ नाही, असं मध्यम जाडसर आपल्याला पीठ इथे तयार करून घ्यायचं आहे. आता या पिठामध्ये जर कधी साबुदाण्याचे तुकडे किंवा भगरीचे काही कण राहिले तर मग इडली व्यवस्थित आपली छान मौसूद होणार नाही. तर जर असेल तर तुम्ही हे पीठ चाळूनसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर याच्यामध्ये अर्धी वाटी आपण फ्रेश घरचं दही घातलेलं आहे. दही नसेल तर ताक घाला किंवा मग याच्यामध्ये तुम्ही 1 कप दूध घालून एक अर्धा चमचा लिंबाचा रस पिळूनसुद्धा घालू शकता. त्यानंतर आपण इथे अर्धी ते 1 वाटी पाणी घालून छान मस्तपैकी याचं स्मूथ असं बॅटर तयार करून घेणार आहोत. तर मंडळी, ही जी उपवासाची इडली आहे पचायला हलकी आहे आणि मस्त जाळीदार तयार होते. तर नेहमीची आपण साबुदाण्याची खिचडी करतो, तो खाऊन नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये वेगवेगळं काहीतरी मेन्यू आपल्याला हवा असतो. तर ही जी उपवासाची इडली आहे मस्त झटपट तयार होते, पचायलाही हलकी आहे आणि कमी वेळेत तयार होते, जास्त वेळ याला अजिबात लागत नाही. तर अर्धी वाटी पाणी घालून आणि अर्धी वाटी आपण दही याच्यामध्ये घालून व्यवस्थितपणे छान स्मूथ असं बॅटर तयार करून घेतलं आहे. आता हे बॅटर आपण 10 ते 15 मिनिटांसाठी असंच थोडंसं सॉफ्ट होण्यासाठी किंवा थोडंसं भिजेपर्यंत, कारण याच्यामध्ये कच्ची भगर वापरली आहे ना, ती थोडीशी सॉफ्ट होईपर्यंत आपण 15 मिनिटं याला बाजूला झाकून ठेवूया. 10 ते 15 मिनिटांनंतर आपलं जे इडलीचं पीठ आहे ते छान मस्तपैकी इथे मुरलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. जर तुम्हाला इथे हिरवी मिरची, जिरं घालायचं असेल ते सुद्धा घालू शकता. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये 1 चमचा इनो मिक्स केलेला आहे. जर इनो तुम्हाला घालायचा नसेल तर तुम्ही इथे अर्धा चमचा खाण्याचा सोडासुद्धा घालू शकता. तर इनो व्यवस्थितपणे पिठामध्ये मिक्स केल्यानंतर आपण हे जे इडलीचं बॅटर आहे मस्तपैकी तेल लावलेल्या इडलीच्या मोल्डमध्ये किंवा साच्यामध्ये अशा पद्धतीने घालून घेणार आहोत. खाली तुम्ही साजूक तुपाचा सुद्धा वापर करू शकता. ह्या मोल्डला मी तूपच लावलेलं आहे, बघू शकता. आणि हे इडलीचं बॅटर आपण पटापट याच्यामध्ये घालून घेणार आहोत. त्यानंतर इडलीच्या कुकरमध्ये खाली पाणी घातलंय, पाण्यामध्ये थोडीशी चिंच घातलेली आहे. पाण्याला छान उकळी आली की आपण हे इडलीचे जे मोल्ड्स आहे, साचे आहेत ते याच्यामध्ये अशा पद्धतीने ठेवून देणार आहोत. तर ही उपवासाची झटपट अशी इडली तुम्ही या नवरात्रीमध्ये नक्की करून बघा. तर आता हे साचे ठेवल्यानंतर याचं झाकण बंद करून आपण याला 12 ते 14 मिनिटांपर्यंत छान मस्तपैकी वाफ देणार आहोत. बरोबर 12 ते 14 मिनिटांपर्यंत किंवा हार्डली मोस्टली 15 मिनिटं याला वाफ देऊन घ्यायची आहे. छान मस्तपैकी 15 मिनिटांमध्ये आपली इडली वाफवून तयार होते. तर आता 15 मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवते की आपली इडली जी आहे मस्तपैकी छान इथे मौसूद अशी तयार झालेली आहे. ह्याच्यामध्ये टूथपिक घातल्यानंतर बघू शकता अजिबात याला चिकटत नाहीये, याचा अर्थ आपली इडली आतपर्यंत छान शिजलेली आहे.
तर आता इडली खूप जास्त गरम आहे, थंड झाल्यानंतर आपण याला एका भांड्यामध्ये डिमोल्ड करून घेणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपली इडली मी इथे भांड्याच्या किंवा साच्याच्या बाहेर काढलेली आहे. बघू ते शकता अजिबात चिकटलेली नाही आहे आणि किती जास्त हलकी, जाळीदार आणि सॉफ्ट पांढरी शुभ्र झाली आहे बघू शकता. तर ही अशा पद्धतीची एकदम साधी सोपी जी उपवासाची इडलीची रेसिपी आहे, नक्की या नवरात्रीमध्ये करून बघा. किती छान जाळी पडली आहे बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला मंडळी इनो इथे घालायचा नसेल तर अर्धा चमचा इथे सोडासुद्धा घालू शकता किंवा मग रात्रीच बॅटर तयार करून ठेवायचं, आंबवायचं जसं आपण नॉर्मल इडलीसाठी तयार करतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मस्तपैकी या उपवासाच्या इडल्या बनवायच्या. तर शेंगदाण्याच्या चटणीबरोबर किंवा आमटीबरोबर, खोबऱ्याच्या चटणीबरोबर ही इडली तुम्ही सर्व करू शकता. तर आजची ही इडलीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.